तर पद मजबूत करण्यासाठी जयंत पाटलांनी वक्तव्य केलं असल्याचं अनिल पाटलांनी म्हटलंय. तसंच सुळेंवर पक्षात अन्याय झाला असेल म्हणून स्टेटस ठेवलं असल्याचंही त्यांनी म्हटलेलं आहे.
JAYANT PATIL साहेबांसारखं नेतृत्व म्हणजे खंबीर नेतृत्व आहे, अनुभवी नेतृत्व आहे. आज त्यांनी जो स्टँड घेतलेला आहे, मला असं वाटतं की त्यांना कदाचित प्रदेश अध्यक्षावरतीच त्यांना कायम राहावंसं वाटत असेल, म्हणून जो गोठ्यातला खुटा असतो, कधी कधी आम्ही ग्रामीण भागामध्ये खुटा मजबूत करायचा असेल तर त्याला हलून परत पक्का करायचा असतो, म्हणून केवळ फक्त त्यांनी ते एक स्टेटमेंट केलेलं दिसतंय आणि बरोबर आपली खुर्ची अबाधित ठेवण्याच्या दृष्टिकोनातून त्यांची इच्छा त्यांच्या भाषणातनं तरी दिसते. एक खरं तर याचं उत्तर सुप्रियाताईच देऊ शकतात. त्यांच्यामध्ये मनामध्ये असलेली खतखत राहू शकते किंवा त्यांच्या मनामध्ये असलेलं मनाच्या विरोधात घडलेलं कुठलं तरी पक्षामध्ये घेतला जाऊ शकणारा निर्णय असू शकतो. त्यांना कोणाला उद्देशून बोलायचं होतं याचा खुलासा या त्यांनीच त्याच करू शकतात, म्हणून त्यांना विचारलं पाहिजे.